मुलांनो, मी आता तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे. ती तुम्ही गोष्ट नीट ऐका आणि पहा. चिंचपूर नावाचे एक गाव होते. त्या गावाजवळच एक ओढा होता आणि ओढ्याला लागून एक झाड होते. त्या झाडाचे नाव होते वडेश. वडेश म्हणजेच वडाचे झाड. तुम्हाला चित्रातून लक्षात आले असेल. हा वडेश खूप उंच उंच वाढलेला होता आणि जणू काही तो आभाळाला भिडलेला होता. आभाळाला भिडलेला म्हणजेच त्याच्याकडे पाहिलं की असं वाटायचे की हा थेट आभाळापर्यंत म्हणजे आकाशापर्यंत जाऊन पोचलेला आहे. तो आजूबाजूला असं खूप पसरलेला होता. त्याच्या फांद्यांवर पानेच पाने होती आणि ही पाने अगदी हिरवीगार होती. त्या हिरव्यागार पानांच्या सावलीत बसायला खूप मजा वाटायची. त्यामुळे त्या झाडावर चिमणी, कावळा, खारुताई, मैना, राघू असे खूप पक्षी यायचे आणि ते किलबिल किलबिल करत बोलायचे, गोड गाणी गायचे. पाखरांची किलबिल म्हणजेच त्यांची भाषा वडेशला समजायची आणि तो आपल्या पानांची सळसळ सळसळ करून त्यांच्याशी बोलायचा आणि कधीतरी फडफड फडफड करून पाखरांना रागवायचा देखील. त्या पाखरांना छोटी छोटी पिल्ले होती. त्यातील चिमणीच्या पिल्लाचे नाव होते चिनू, कावळीणीच्या पिल्लाचे नाव होते कानू आणि पोपटाचे पिल्लू होते पिनू. ही पिल्ले झाडावर लपाछपी खेळायची, झोके घ्यायची, असा खूप दंगा करायचे. त्यामुळे वडेश जर दुपारी झोपलेला असेल तर यांच्या आवाजामुळे त्याची झोप मोड व्हायची. झोप मोड व्हायची म्हणजे तो झोपेतून अचानक जागा व्हायचा आणि त्यामुळे तो खूप वैतागून जायचा. त्या पिलांवर रागवायचा, ओरडायचा आणि त्यांना सांगायचा, उडा उंच भूर भूर, जा खूप दूर दूर, करता खूप कटकट, निघा इथून झटपट. आणि वडेशचं हे बोलणे ऐकून पिल्लांना देखील त्याचा राग यायचा. ते पिल्ले आपल्या आपल्या आईबाबांना म्हणजेच पाखरांना वडेशचं नाव सांगायचे. मग सारखं सारखं हे वडेशचं बोलणे ऐकून पाखरांना देखील आता त्या वडेशचा राग येऊ लागला आणि मग ते ठरवतात की आपण आता इथून निघून जायचं. मग एके दिवशी अचानकपणे सर्व पाखरे आणि त्यांची पिल्ले वडेशपासून खूप दूर निघून जातात. मग आता काय, वडेशजवळ बोलायला कोणी नाही आहे, खेळायला कोणी नाही, आता काय करावं? वडेशला खूप एकटे एकटं वाटू लागले.
त्याला त्या पाखरांची, पिलांची आठवण येऊ लागली. दिवस असेच निघून गेले. हिवाळा ऋतू संपला, उन्हाळा सुरू झाला. ऊन खूप तापू लागले आणि मग वडेशच्या फांदीवर कोवळे कोवळे अंकुर दिसू लागले. अंकुर म्हणजे छोटे छोटे कोंब दिसू लागले. ते कोंब मोठे झाले आणि त्यातून आता कोवळी पाने दिसू लागलीत. पाने ही मोठी मोठी होत गेली तशी ती हिरवीगार झालीत. आता त्याच्या फांदीवर देखील हिरवे हिरवे ठिपके दिसू लागले. मग ते हळूहळू लालसर होत गेले आणि मग त्याची छोटी छोटी लाल फळे झालीत. आता ही फळे पाखरांना येता जाता दिसू लागलीत. वडेश देखील आता पाखरांना पाहू लागला आणि तो शीळ घालून, म्हणजेच पाखरे आता वडेशला शीळ घालून म्हणजे शिट्टी मारून आवाज करून त्याला हाक मारू लागलीत. पाखरांना वडेशला देखील आता पाखरांची ओढ होतीच. त्याला देखील वाटायचे की पाखरांनी आपल्या फांद्यांवर यावे, आपली फळे खावीत, आपल्या फांद्यांवर झोके घ्यावेत, मजा करावी असं त्याला वाटत होतं. त्यामुळे आता रुसवा संपलेला होता. तो पाखरांना बोलवू लागला आणि म्हणू लागला, या रे या, सारे या, चटकन या, पटकन या, लाल लाल फळे खाऊन जा. मग आता वडेशचं हे बोलणं ऐकून पाखरे देखील म्हणाली काय, येतो येतो पटकन येतो, हसत नाचत हसत नाचत चटकन येतो, गाणी गात गात येतो, लाल लाल फळे खातो. आणि मग आता सर्व पाखरे त्यांची पिल्ले वडेशी जवळ आली. पुन्हा ती नव्यानं झाडावर घरटी बांधू लागली, लाल लाल फळे खाऊ लागली आणि या सर्वाचा वडेशला खूप आनंद झाला. आणि पूर्वी जसा वडेश बहरलेला होता तसा तो पुन्हा बहरून आला. मुलांनो, या गोष्टीतून आपल्याला एक लक्षात येते की निसर्गातले झाडे, पक्षी, प्राणी हे सगळीजण एकमेकांवर अवलंबून असतात. आता मी तुम्हाला जी गोष्ट सांगितलेली आहे ती गोष्ट म्हणजेच आपल्या भाषा पाठ्यपुस्तकातील पान नंबर 16वर असलेली वडेश बहरला हा पाठ आहे. हा पाठ आता तुम्ही वाचा, समजून घ्या आणि गोष्ट पुन्हा पुन्हा ऐका. या पाठावरचे जादाचे काम आपण उद्याच्या तासाला करूया. धन्यवाद.